तर प्रशांत कोरटकरला पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर सोशल मीडियातून एक पोस्ट व्हायरल झाली असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये Kolhapur मधल्या मावळ्यांनो पायतान घेऊन कोरटकरच्या स्वागताला या ही पोस्ट व्हायरल होतीये. कोरटकरला न्यायालयामध्ये हजर करण्यापूर्वी पायतान घेऊन स्वागताला या ही पोस्ट व्हायरल झाली आहे. प्रशांत कोरटकरने छत्रपती Shivaji Maharaj याशिवाय छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या संदर्भात अपशब्द वापरले, त्यामुळे Kolhapurकरांनी आता संताप व्यक्त केला असल्याचं बघायला मिळतंय. निश्चितच हा संताप या ठिकाणी साहजिक आहे. छत्रपती Shivaji Maharaj आणि छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या संदर्भात अपशब्द कोरटकरनं वापरले. एकंदरीत पायतान घेऊन स्वागताला या असं सांगितलं जातंय, त्यामुळे आता तीव्र असं आंदोलन देखील Kolhapur मध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे संपूर्ण Kolhapur मध्ये चोख असा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर Kolhapurकरांना हे आवाहन केलं जातंय. सोशल मीडियावर त्या संदर्भातली एक पोस्ट सुद्धा व्हायरल होत असल्याचं बघायला मिळतंय, ज्या पोस्टमध्ये कोल्हापुरी चप्पल बघायला मिळतेय आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर नागपूरमधल्या नालायकाला पोलीस Kolhapur मध्ये घेऊन आल्यात. मावळ्यांनो येताय पायताण घेऊन स्वागताला या, मी येणार तुम्ही पण या, Kolhapur कोर्ट सकाळी 11 वाजता. याचाच अर्थ Kolhapur कोर्टामध्ये कोरटकरला हजर केलं जाणार आहे. त्याआधी Kolhapur कोर्टाच्या बाहेर तीव्र आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे.